नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी एका शेतकरी मित्राच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला झाडावरती फुलसंख्या दिसून येईल, परंतु मागील जवळजवळ दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस पडत आहे आणि डिसेंबरमध्ये झालेल्या पावसामुळं ज्या बागा त्या ठिकाणी फुलं देण्यास चालू झालेल्या होत्या या बागा आज भरपूर निघालेल्या आहे. परंतु या दोन तीन दिवसाचा पाऊस, त्यामध्ये असलेलं धुकं आणि दव पडतंय, रोज सकाळी दव पडतं, त्याच्यामुळं बागेच्या चौका चौका अवस्थेत ज्या ज्या कळ्या आहे सध्या चौका अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जी कळी आहे त्या ठिकाणी पाणी साचून राहिल्यामुळं या बागांमध्ये जवळजवळ अजून दोन ते चार दिवसाला जसं जसं ऊन वाढेल तसं तसं या बागांमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात गळ ही दिसून येणार आहे. याच्या मागचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ ह्या तीन ते चार दिवसामध्ये अनेक बागांमध्ये मधमाशी आपल्याला दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, वारंवार पाणी चौकामध्ये साचल्यामुळे त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होत आहे आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्वीच्या ओल्या होत्या, आता परत ओल्या झाल्यामुळं बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच वाढणार आहे. आणि मग जसं जसं आपल्याला या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये येणाऱ्या काळामध्ये तापमानात वाढ होईल तशा तशा पद्धतीनं बागामध्ये भरपूर गळ दिसणार आहे. अनेक शेतकरी आज म्हणत आहे की आता पाऊस उघडून गेला तरीसुद्धा आज आपल्या बागेमध्ये खूप कमी गळ आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला आपल्या बागेमध्ये भरपूर गळ दिसणार आहे. त्याच्यासाठी आपण एक दोन तीन फवारण्या त्या ठिकाणी बागेमध्ये जर घेतल्या तर आपल्याला बागेमध्ये त्याचा फायदा होईल. नंबर एक शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी सुडो आणि एम पंचेचाळीस किंवा सुडो आणि बॅसिलस याची फवारणी आपण घेऊ शकतो. सुडो जवळजवळ लिक्विडमध्ये जर घेतला आपण तर त्या ठिकाणी तीन एम एल ते चार एम एलपर्यंत सुद्धा आपल्याला चालतं आणि बुरशीनाशक एम पंचेचाळीस जर घेतलं तर ते आपल्याला दोन ते अडीच ग्रॅममध्ये हा जो फवारा आहे हा फवारा आपण बागेमध्ये ओलावा असताना सुद्धा मारू शकता, कारण वारंवार ढगाळ वातावरण असल्यामुळं त्या ठिकाणी हा फवारा आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. किंवा सुडो आणि बॅसिलस याचंसुद्धा प्रति लिटर तीन ते चार एम एलपर्यंत आपण त्या ठिकाणी प्रमाण घेऊन त्याचीसुद्धा आपण फवारणी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी दुसरा फवारा शेतकरी मित्रांनो, आता ऊन पडलेलं आहे बऱ्यापैकी, आजपासून बऱ्याच ठिकाणी उन्हाचा जोर आपल्याला वाढताना दिसून येत आहे. असं ऊन पडल्यानंतर या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं आंतरप्रवाही बुरशीनाशक तुम्ही टाकू शकता, याच्यामध्ये नेटिव्ह घेऊ शकता. त्याच्याबरोबर जर आपल्या बागेमध्ये कीटकनाशकची गरज नसेल तर तशा बागांमध्ये कीटकनाशक घेऊ नका, कारण गेल्या दोन तीन दिवसापासून अगोदरच बागांमध्ये माशी खूप कमी येत होती आणि आता परत आपण जर बागेत कीटकनाशक घेतलं तर परत दोन तीन दिवस आपल्या बागेमध्ये मधमाशी येण्यास उशीर होऊ शकतो. जर बागेत गरज नसेल तर तशा वेळेस कीटकनाशक घेऊ शक घेऊ नका, परंतु जर बागेत गरज असेल, माशीसुद्धा कमी असेल आणि बागेमध्ये मावा वगैरे आलेला असेल तर आपण जी दोन नंबरची फवारणी घेणार आहे नेटिव्ह, याच्यामध्ये तुम्ही उलाला किंवा पनामा दोन्हीपैकी एक घेऊ शकता.
त्याचा आपल्याला मावावरती चांगलं नियंत्रण बागेमध्ये बघायला मिळेल. तिसरी फवारणी शेतकरी मित्रांनो, अशा स्टेजला आपण रोको जवळजवळ सव्वा ग्रॅम पर लिटर, दीड ग्रॅमपर्यंत सुद्धा आपल्याला ते जास्तीत जास्त त्या ठिकाणी चालतं. पर लिटर रोको दीड ग्रॅम आणि त्याच्याबरोबर एकतर कुमानियल घ्यायचं दोन ते अडीच एम एलना किंवा कॅपटॉप घ्यायचं दोन ते अडीच ग्रॅमना. हा सुद्धा तिसरा स्प्रे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. ही फवारणीसुद्धा आपण डाळिंब बागेमध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आपल्याला भरपूर गळ दिसणार आहे, त्याच्यासाठी आपण या उपाययोजना करणं खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला डाळिंबाविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.